नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 16 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, अवकालीले 17,546 क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे 2200 रुपये क्विंटल. येवला या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर आहे 1512 रुपये क्विंटल. बघा तसं पुढील बाजार समिती येवला अंदरसूल या ठिकाणी जात आहे लाल कांदा, अवकालीले 600 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी बघा जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर 1900 रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जात आहे लाल कांदा, अवकालील 106 क्विंटल, जास्तीत दर 1720 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जात आहे लाल कांदा, अवकालीले 1633 क्विंटल, जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 1750 रुपये क्विंटल. धाराशिव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, अवकालीले 20 क्विंटल, जास्तीचा दर 2000 रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर 2200 रुपये क्विंटल. सिन्नर नारायणगाव या ठिकाणी जास्तीत